Rohit Arya संदर्भात महत्त्वाची अपडेट. रोहित आर्याचा एन्काउंटर करणाऱ्या API Amol Waghmare यांचा गुन्हे शाखेनं जबाब नोंदवलाय. गुन्हे शाखेच्या तपास पथकानं हा जबाब नोंदवला असल्याची माहिती समोर येते. रोहित आर्यावर गोळी झाडण्याचे आदेश नव्हते, त्यावेळी परिस्थितीच तशी निर्माण झाल्यामुळे गोळीबार केल्याचं एपीआय वाघमारे यांनी जबाबात सांगितलंय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी Girish Kamble. गिरीश, नेमकं या जबाबात काय म्हटलं गेलंय, काय घडलंय?
मुलांना ओलीस ठेवणाऱ्या रोहित आर्याचा एन्काउंटर करणाऱ्या API Amol Waghmare यांचा गुन्हे शाखेने आहे तो जबाब नोंदवलेला आहे. रोहित आर्यावर गोळी झाडण्याचे आदेश नव्हते, मात्र त्यावेळी परिस्थिती अशा पद्धतीची निर्माण झाली होती की त्यामुळे गोळीबार करावा लागला, अशा पद्धतीचा जबाब एपीआय वाघमारे यांनी त्यांच्या जबाबात नोंदवलेला आहे. याशिवाय आता पुढील तपासामध्ये रोहित आर्याच्या पत्नीचाही जबाब आहे तो गुन्हा शाखा गुन्हे शाखा आहे ते नोंदवणार आहे. याशिवाय गुन्हे शाखा आहे ते रोहित आर्याचे सर्व आर्थिक व्यवहारही तपासणार आहेत. रोहित आर्या यांच्या वकिलांनी देखील हा fake encounter असल्याचा आरोप केलेला आहे. त्यामुळे प्रकरण वेगळ्या वळणाकडे जाऊन पोहोचलेलं आहे. त्यामुळे आता दोन्ही बाजूने जबाब आहे ते नोंदवले जात आहेत. त्यामुळे आर्याच्या पत्नीचा काय जबाब नोंदवला जातो हे देखील पाहावं लागेल. आणि ज्या पद्धतीने आता वकिलांनी जे आरोप केलेले आहेत त्यावरून आता तपास पुढे निष्पन्न काय होतंय हे देखील पाहणं महत्वाचं असेल.
नक्कीच, धन्यवाद गिरीश दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. गुन्हे शाखा आता रोहित आर्याचे संदर्भात इतर अनेकांचे जबाब देखील नोंदवणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.